सुळे येथील श्री सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त भाविकांची मोठी गर्दी. कळवण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यातील सुळे येथील पुनद नदीच्या तीरावर वसलेले सतराव्या शतकातील पुरातनकालीन श्री सिद्धेश्वर तीर्थक्षेत्र महादेव मंदिर येथे महाशिवरात्री निमित्त हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली. पहाटेपासूनच भाविकांनी मंदिरात हजेरी लावत भगवान महादेवांचे दर्शन घेतले. यावेळी मंदिर परिसरात अखंड हरिनाम सप्ताह व भजनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. शिवलिंगावर दूध व पाण्याने अभिषेक करण्यात आला. तसेच हळद, कुंकू, फुले, बेलपत्र, नारळ आदी पूजा साहित्य अर्पण करून महाआरती करण्यात आली. मंदिर परिसरातील मोठ्या पाण्याच्या कुंडात वर्षभर पाणी साठलेले असते. डोंगर रांगांनी वेढलेला व निसर्ग संपन्न असा परिसर भाविकांचे लक्ष वेधून घेत होता. डोंगराच्या कुशीत वसलेले सुळेगाव आणि त्यालगतचे शिवलिंग तीर्थक्षेत्र यामुळे या स्थळाला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे. महाशिवरात्री निमित्त पंचक्रोशीतील तसेच दूरवरून आलेल्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. सकाळपासून गावातील नागरिकांच्या वतीने महाप्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यात्रोत्सव काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक ग्रामस्थ, ग्रामपंचायत, पोलीस प्रशासन सतर्कता बाळगली होती. अभोणा पोलीस ठाणे यांच्या चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी गावचे पोलीस पाटील पांडुरंग गांगुर्डे, पोपट बागुल, हरिभक्त पारायण सोमनाथ बाबा भोये, भासीलाल गांगुर्डे, संजय गांगुर्डे, पंडित गांगुर्डे, गुलाब ठाकरे, दिलीप बागुल, मंगेश गांगुर्डे, प्रकाश बागुल यांच्यासह ग्रामस्थ व तरुणांनी पोलीस प्रशासनाला मोलाचे सहकार्य केले. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी सह शाहू चव्हाण, कळवण.
इकडं बघ, इकडं बघ.
पत्रकार बातमी चांगली.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय. घालीन लोटांगण, वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन, आनंद पूजन, भावे ओवाळीन वंदित नाम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मन
हरे जय जय राम कृष्ण हरे.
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 जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण.
जय राम कृष्ण.
कृष्ण.
जय राम कृष्ण.
कृष्ण हरे.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता स्वामी अवधूता, आरती ओवाळीत वंदित. जय देव जय देव जय पांडुरंगा, वारी पांडुरंगा, तुझी वल्लभ राही जवळ आवे जुलगा. तुळशी माळा गळा घेऊन गडी, कासे पीतांबर मुरला.